भेट घेतली सकाळी सकाळी. खरं तर पुण्यातल्या राजकीय घडामोडी बऱ्याच कालपासून बदललेल्या आहेत. कशा प्रकारे आता काय भेट घेतली, काय दादांच्या?
एक लक्षात घ्या, पुणे मनपाची रणधुमाळी चालू आहे. आत्ता आम्ही आलो होतो माझ्या प्रभाग कसबा मतदारसंघातील प्रभाग जो 22 आहे त्यातल्या या इच्छुक उमेदवारांचा प्रवेश घेण्यासाठी. त्याच्यामुळे अनेक जे उमेदवार आहेत, जे वर्षानुवर्ष काम करतायत, त्यांच्या उमेदवारीसाठी ते माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे. आणि जो कार्यकर्ता वर्षानुवर्ष काम करत असतो तो कोणत्या पक्षाचं आपल्याला तिकीट मिळेल, कुठने न्याय मिळेल, कोणता नेता आपल्या पाठीशी खंबीर उभा राहील ते पाहून ते प्रवेश घेत असतो. त्यामुळं तुम्हाला ही जी रोजची गर्दी दिसत आहे ही माननीय अजितदादांवर विश्वास ठेवणारी, त्यांच्या खंबीर नेतृत्वाकडं ओढा असणाऱ्या कार्यकर्ते आहेत.
आज Ajit Pawar दोन्ही राष्ट्रवादीची घोषणा करणार होते, अजूनपर्यंत त्यांची आत्ता ती पुढं झाल्याची शक्यता आहे. पुढे 2-3 दिवस अजून जागा वाटपाचा निर्णय झालेला नाही.
मुळामध्ये ती तुम्हाला लवकरच तीही जाहीरपणे माननीय अजितदादा सांगतील. बोलणी बाकीच्या गोष्टी या अपेक्षित असतात आणि त्या थोड्या पुढं मागं 1-2 दिवस होतात. आपल्याला 30 तारखेपर्यंत अर्ज भरायचा आहे. तुम्हाला 1 तारखेला पूर्ण चित्र समोर आलेलं असेल.
दोन्ही राष्ट्रवादी कोण कोण लढेल एकत्र?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एकीकडे इच्छुकांच्या उमेदवारी,
नाही, आता दोन राष्ट्रवादी ज्या आहोत झालेल्या आहेत त्या एकत्र लढणार ते सांगितलेलंच आहे. फक्त आता काय जागा वाटप आहे, पुढची काय दिशा आहे, निर्णय आहेत ते माननीय अजितदादाच जाहीर करणार आहेत.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र अनेक ठिकाणी येताना दिसत नाही.
कुठं दिसलं नाही तुम्हाला?
बरेच ठिकाणी इथं बी येणार नाही.
तो निर्णय झाल्यानंतर तुम्हाला सगळे दिसतील. जसं तुम्ही सांगता सकाळी प्रचार वेगळ्या पक्षाचा करतात आणि दुपारी प्रवेश दुसऱ्या पक्षात होतो, तसा तुम्हाला मिकी भाऊ सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन जे गट झालेले आहेत ते एकत्र कार्यकर्ते काम करताना एक दिलानी एक ताकदीने दिसतील.
दादाने इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या, त्यानंतर ही सगळी चर्चा सुरू झाली. परत रोज पक्षप्रवेश होत आहेत, कार्यकर्त्यांच्या अडचणी वाढतात असं नाही वाटत का? कारण मग नेमकं ते इच्छुकांनी मुलाखती दिल्या, मग एकीकडे इकडेही अन्याय, तिकडेही अन्याय.
नाही, इच्छुकांना मुलाखती देण्यासाठीच हा कालावधी असतो. जी उमेदवार फायनल करायचे आहेत ते वरिष्ठ कोर कमिटीमध्ये बसून माननीय अजितदादा फायनल करतील. कार्यकर्त्यांवर कोणताही अन्याय नाही. एकतर निवडणुका आज जवळजवळ 7 वर्षांनी लागत आहे, त्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी हा स्वतःला प्रेझेंट करण्यासाठी किंवा माझं किती काम चांगलं आहे हे सगळ्या मुलाखतीमध्ये सांगतात.
प्रशांत दादांनी जो निर्णय घेतला तो चुकला असं तुम्ही म्हटले, का चुकला तो निर्णय?
एक लक्षात घ्या, प्रशांत भाऊ पुण्याचे महापौर राहिलेले आहेत, त्यांची आई नगरसेविका राहिलेली आहे. ते कुटुंब पवार कुटुंबाशी अत्यंत जवळ याच्यामध्ये जेव्हा दोन गट झाले तेव्हा ते Sharad Pawar साहेबांसोबत थांबले. माननीय Sharad Pawar साहेबांनी सुप्रिया सुळेताईंनी त्यांना Hadapsar मधनं उमेदवारी दिली. त्यावेळी ते आमच्याच उमेदवाराच्या म्हणजे आमदार तुपे भाऊंच्या विरोधात लढले. ती उमेदवारी देणं, कार्यकर्त्याला पाठिंबा देणं ही फार मोठी गोष्ट असते हो कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातनं. आणि आता त्याच नेत्यांनी त्यांच्या पक्षाचा जर काही निर्णय घेतला असेल, तो निर्णय आमच्यासारखे लोकप्रतिनिधी, आमच्यासारखे कार्यकर्त्यांनी पाळणं गरजेचं आहे. पक्षाचं संघटन, पक्षाचे बेरजीची गणितं याचा सगळा विचार हा पक्षाचे अध्यक्ष करत असतात, कोर कमिटी करत असते. प्रशांत दादा म्हणजे कोर कमिटी नाही. प्रशांत दादाच्या इथे विशालजी तांबे आहेत, अंकुश काकडे आहेत, खासदार वंदनाताई चव्हाण आहेत, अजून ज्येष्ठ नेते जे कोण त्यांचे आहेत, या सगळ्यांचं मत घेणं अपेक्षित असतं. पुणे शहराच्या निवडणुकीमध्ये माझाच चेहरा दिसावा आणि मी दिसावं असं नाही. तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या अध्यक्षाने आपलं पक्षाचं संघटन दिसणं आणि आपल्या पक्षाचे नगरसेवक जास्तीत जास्त असणं याला तो चेहरा म्हणतात. त्याच्यामुळे प्रशांत भाऊ जगताप चुकले असं माझं बहीण कार्यकर्ता म्हणून स्पष्ट मत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.